Climate change हा जागतिक प्रश्न बनला आहे. वातावरणात होत असलेला प्रदूषणामुळे आणि कार्बन एमिशनमुळे निसर्गाचा समतोल हा दिवसेंदिवस बिघडत चालला आहे, याची आपणा सर्वांना कल्पना आहे. ऊर्जा उत्पादन जे होतं ते कोळसा, तेल, गॅस या माध्यमातून होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड हा वातावरणामध्ये निर्माण होत असतो. याऐवजी सोलर, विंड पॉवर या सगळ्या गोष्टी जर करायला सुरुवात केली तर त्याचा फायदा हा या सर्व विषयासाठी होऊ शकतो, हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जाणून घेतलं. भारतामध्ये दोन हजार चौदाच्या अगोदर एक हजार चारशे सत्तावन्न मेगावॅट सौर ऊर्जेतून वीज निर्मिती होत होती. आज नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारतामध्ये सत्तर हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण होते आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.